आणि टायगर पाहायला चालला होय? टायगर कसा करतो? कसा करतो होय? कसा करतो? नमस्कार मित्रांनो, नवीन ब्लॉगमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. मित्रांनो, बऱ्याच दिवसानंतर मी ब्लॉग टाकतोय, कारण मध्यंतरी जरा गॅप पडला होता, तर असं वाटलं मनात चला नवीन सुरुवात करूया परत एकदा. तर आज आपण आहे ना, तुम्हाला तर कळालंच असेल आपण कुठं चाललो. आज आपण आहे ना पूर्ण राणीबाग फिरणार आहेत, त्याच्यामुळे तुम्ही आपला व्हिडिओ ना नक्कीच शेवटपर्यंत पहा. मुलं तर फारच जाम खुश झाले होते. इथं बिबट्या आहे म्हणल्यावर ते तर पळतच सुटले. त्यांना वाटलं काय कसा आहे बिबट्या, ते तर फर्स्ट टाईमच पाहत होते. तर त्यांचा पण आरामच चालला होता बिबट्यांना, पण काय लोक त्यांना लई त्रास देत होते.
घर पे वो सॉफ्ट टॉय नहीं होता क्या, सेम वैसा ही लग रहा है ये तो. हाँ ना, तो वैसे सॉफ्ट टॉय रखा हुआ है.
मित्रांनो, राणीबाग हे मुंबईच्या एकदम मध्यवर्ती ठिकाणी, त्याच्यामुळे इथे जामच गर्दी आणि कधी पण गर्दीच असते. त्यानंतर मित्रांनो आम्ही ना कोल्हा पाहण्यासाठी गेलो, पण कोल्हा आहे ना त्याच्या एकदम गुहेत आतमध्ये जाऊन झोपलेला होता, त्याच्यामुळे तो आहे ना लांबून काय एवढा स्पष्ट दित दिसत नव्हता. पण मुलांनी काय फर्स्ट टाइमच पाहिला, त्यांना सांगितलं तो कोल्हा आहे, तर त्यांना पण छान वाटलं. आणि बाहेरून बाहेर आहे ना एकदम पॅसेज आहे ना चांगला व्यवस्थित आहे, वरतून असं काच लावलेली आणि खालून पण काच एकदम आकर्षक असं. आणि ब-, मुंबईच्या एकदम जवळच म्हणजे भायखळा स्टेशनवरून आपण तिथून. त्यानंतर मुलांना फिरून फिरून जामच भूक लागली आणि भूक लागल्यावर त्यांना दम निघत असतं, तिथंच रडायला सुरुवात केली का पप्पा आम्हाला भूक लागली. तिथून तिथं काय बाहेरचं खायला घेऊन जाऊन दे-, देत नाहीत, कारण सिक्युरिटी गेटवरच सगळं आड आड होते. त्याच्यानंतर आम्ही तिथं पिझ्झा वगैरे पोरांनी खाल्ला, त्याच्यानंतर आम्ही पण कॉफी पिलो. छान व्यवस्थित आहे. तर अशा प्रकारे मुलांनी प-, मुलांनी तर फारच फुल धमाल केली. तुम्ही काय खाताय रुद्र तू? काय आहे ते आवडतं तुला? त्याच्यानंतर मित्रांनो आपण आहे ना आतमध्ये जरा फिरलो आणि वरती पाहिलं तर वर पण वटवाघूळ होते, कारण वटवाघुळासाठी पण आहे ना सेपरेट असं काहीतरी बनवलेलं होतं, सगळे लटकलेलेच होते पूर्ण, एक दोन झाडं आहे ना नुसते वटवाघूळच होते. मी पण भरपूर दिवसानंतर फिरलो. त्यानंतर गुलाबाचं पण मस्त गार्डन आहे, सगळे गुलाबच गुलाब आहेत आणि भरपूर असे छान आहे.
रुद्र, आतमध्ये नको जाऊ,
मुलं आत जायला लागले, म्हणलं आतमध्ये काय जाऊ नका, तिकडे सिक्युरिटी तुझा पकडून पकडून घेऊन जाईन तुम्हाला, त्याच्यामुळे ते पण शांत झालं.
आतमध्ये नको, इकडे खाली उतर.
आणि संध्याकाळची वेळ होती तर सगळे पक्षी एकदम हवेत फिरत होते. त्यानंतर आम्ही हरिण पण पाहिले. हरिण इकडं जरा वेगळेच आणि गावाकडं पण वेगळेच असतात. तिथं पेंग्विन होते, पण पेंग्विन काय पाहिले नाही आम्ही, कारण पेंग्विन आम्ही मागच्या वेळेस आलतो तर पेंग्विन पाहिले होते आणि असा पण टाईम झाला होता, आम्हाला पण लवकरच घरी जायचं होतं, कारण सारखं पेंग्विन काय एवढं छान आहे पण नाही गेलो, जाऊया नेक्स्ट टाईम. मित्रांनो आपला व्हिडिओ तुम्हाला कसा आवडला नक्की कमेंटद्वारे सांगा आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी ना आपल्या चॅनलला आहे ना तुम्ही नक्की सबस्क्राईब करून एक सपोर्ट करा. धन्यवाद. भेटूया.